तर हे बघा, ही आहे ना, हे बघा, ही दिसती ना काळ्या कलरची, ही ह्यांच्या डब्याची पिशवी आहे. आणि ह्या पिशवीमध्ये गिफ्ट आहे. तर काय गिफ्ट आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. थांबा, हे बघा, हे बघा, आहे का? आता हे गिफ्ट काय ह्यांना नाही भेटलं बरं का. ह्यांना विचारलं की मला वाटलं यांच्या कामामधून ह्यांना भेटलंय का काय हे गिफ्ट. तर हे गिफ्ट काय ह्यांना भेटले नाही. मग हे गिफ्ट कुणासाठी आणलं या, ते पण मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगतेय. त्याच्या पहिले मी तुम्हाला गिफ्ट दाखवते. तर हे बघा, आता बरेच दिवस झाले गिफ्ट घेतलेलं आहे बरं का. पिशवीतच बघते मी कितीतरी दिवस झाले ह्यांच्या, म्हणजे कितीतरी नाही, 4-5 दिवस झालं बघते मी यांच्या पिशवीमध्ये. आणि थोडंसं फाटलेलं पण आहे हे का इकडं, सारखंच नेऊन आणून नेऊन आणून ते फाटलेलं आहे. तर पहिलं मी तुम्हाला हे सांगते या की हे गिफ्ट काय माझ्यासाठी नाही, कारण 10 वर्षामध्ये अजून कधी या माणसाने मला गिफ्ट आणलं नाही, तर आता कधी आणणार आहे? कधीच काय सरप्राईज गिफ्ट दिलं नाही अजूनपर्यंत, तर आता काय आणणार आहे? हे गिफ्ट काय माझ्यासाठी नाही, पण दुसऱ्यांसाठी आणलेलं गिफ्ट मी आज फोडतीया. मग मला पण लय उत्सुकता असते, कुणी काय घरात आणलं ना, म्हणजे असं गिफ्ट फिफ्ट आणलं ना की मला बघण्याची लय उत्सुकता असते की काय असू शकते त्याच्यामध्ये. आता मी ह्यांना न सांगताच मी फोडते गिफ्ट. काहीतरी कागद गुंडाळल्यात मरणाची, चिकटपट्टीने मरणाचं चिटकावलं या, काय याचा परत फायदा होणार आहे? हे बघा, थोडक्यात तुम्ही वळखलेलंच असणार ह्याच्यामध्ये काय आहे ती. तर बाळा कात्री असली तर आण रे, कात्री लागणार आहे ह्याला तोडायला. हे निघत नाही, लय चिकटपट्टे आहे मजबूतवाले आहेत. नाही नाही इकडून निघत नाही, नाही नाही निघणार इकडून पण. आहे का बाळा, गावली का कात्री? नको आणू, राहू दे. नाही ना, पोरगी हाताने सांगते, तिच्या मनाने आवाज येईल माझा व्हिडिओ मध्ये. तर हे गिफ्ट तर आहे ना पोरांना लई फोडायला आवडतं बरं का, पण आता हे व्हिडिओसाठी मी फोडते. मरू तिकडं, डायरेक्ट फाडून टाकलं मी, पुढं त्याला बसायचं हे करत. हे बघा काय आहे ह्याच्यामध्ये, घड्याळ. तर घड्याळ मस्त आहे बरं का. हे बघा काय काय दिलंय ह्याच्यामध्ये, चिट्ट्या चटोऱ्या लय दिल्या तर मायदाळ हे का. हे बघा, हे का, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा कसं पॅक बनी, लय ना बारीक घड्याळ आहे पॅक बनी. हे बघा, हे बघा, ह्याला काय दिलंय, ह्याच्यामध्ये काय दिलंय, थांबा. हे बघा, आहे का कसलं घड्याळ आहे हे? आहे हे ह्यांचं आहे. थांबा, तुम्हाला दाखवते बरं का. ह्याच्यामध्ये पहिलं बघू आपण काय आहे. काय काय माहिती बया. ह्याच्यामध्ये ना ह्याला चेंजिंग करायचं आहे वाटतं. मी म्हणलं एक्स्ट्रा एक पट्टा दिलाय का काय, काय माहिती की आपल्याला हा आवडला नसला तर दुसरा. तर थांबा, हे जरा वेगळंच आहे बरं का. हे बघा, हे आहे ना वेगळ्या पट्ट्याचं आहे हे जरा. हे बघा, हे बघा, असं आहे घड्याळ. हे बघा, आहे का असं आहे घड्याळ. तर बघू बरं घालून मला कसं काय दिसतंय ती. तर चालू नाही बरं का अजून. आता तुम्ही हा विचार करताल की हे गिफ्ट कुणाला आणलं होतं, तर ह्यांनी आहे ना ह्यांच्या मित्राला घेतलं होतं. मित्राला कशासाठी, तर बड्डे होता त्याचा, तर त्यामुळे घेतलं होतं. तर झालं असं की हे पोरगं म्हणलं मला पाहिजे घड्याळ. मग आता हे म्हणलं की मग तुला पाहिजे तर मग घे तुला, त्याला दुसरं काहीतरी देतो. मग म्हणून साठी हे पोरासाठी हे घड्याळ. मग हे म्हटलं की मग जाऊ दे, ह्याला आवडले आवडले म्हणजे बघितलं नाही तूच ह्याला त्याला आवडलं या, मला पण पाहिजे म्हणलं असलंच घड्याळ. असलं म्हणजे कसलं, हे बघा, थांबा पहिले दाखवा तुम्हाला. हे बघा, हे असं आहे, हे बघा चांगलं दिसतंय का? तर लेडीज पण घालू शकते, तर तसं काय नाही, लेडीज पण घालू शकते, जेंट्स पण घालू शकते. तर हे घड्याळ आहे ना, हे घड्याळ आणलं होतं ना ह्यांनी, तर हे काय म्हणला मला पण पाहिजे असलं घड्याळ, शौर्य म्हणला. तर मग त्याचा पप्पा काय म्हणलं की तुला घेईल, आणि मग घेतलंच नाही त्याला. आणि आता हे घड्याळाचा बॉक्स दिसला का, 4-5 दिवस झाले हे वागावत्यात. मग पोराने पाठीमागच लावलं या, मला पण पाहिजे घड्याळ, मला हेच पाहिजे, मला हे असलंच द्या, मला हेच द्या. तर ते म्हणलं की पट्टा वेगळा आहे जरा, तर पण ते म्हणला की राहू दे मला पट्टा तर वेगळा असला तरी चालेल, पण मला द्या म्हणून ते. म्हणून साठी मग मी म्हणलं आता फोडते बरं का, हे फोडणं गरजेचं आहे ना, हे ह्यांचं आहे. आणि हे बघा, हे बघा, आता काय माहिती शौर्य घालतोय का नाही, नाही तर मला गोड दिसतंय की काय घालतोय का नाही, काय ते घालणार आहे हो शौर्य?
हा.
घालणार आहे. असलं आवडणार आहे तुला पट्ट्याचं का असलं घ्यायचं पप्पासारखं पट्ट्याचं?
नको.
हेच?
हा.
थांबा बरं, शौर्यला शौर्य घालून बघू, थांबा तुम्हाला दाखवते बरं का. थांब, त्याला घालून दाखवते कसं काय दिसते ते. जर बरं घाल, जर घाल, बघू दे त्याला घालून कसं काय दिसतंय ती. दे इकडं, मी दाखवते, इकडे दे, मी घालते. बघू बरं ह्याला घालून. आता एवढूशा पोराला कशाला पाहिजे घड्याळ? कळतं का तुला?
हा.
कळतं तुला?
हा.
कळतं का आर्या? मग तू <laughs> बरोबर घातलंय का रे? बरोबर आहे का?
हा.
अरे बाबले, कशाला एवढूशा पणात? तुमच्या शाळेमध्ये चालतं का घड्याळ?
नाही.
नाही चालत? आणि मग कशाला तुला पाहिजे?
हा? तुला घालून काय उपयोग आहे का असं? हे बघा शौर्यला, शौर्यला पण छान दिसतंय की, मस्त दिसतंय की शौर्यला पण. आ चांगलं दिसतंय. असू दे होय तुला.
हा.
हं?
हा.
असू दे.
हा.
जा मग. हे बघा मग हे असलं घड्याळ आहे. तर मला तर काय कधी यांनी गिफ्ट दिलं नाही आतापर्यंत. मला गिफ्ट देण्याचा काही प्रश्नच नाही. असं ते गिफ्ट नाही दिलं तर सरप्राईज गिफ्ट तर कधी देणार?
ए काय?
काय नाही, काय नाही, काय नाही, तुमचं नाही काय.
बाई, गड्या माझं.
व्हिडिओ चालला होता हो माझा.
मला कनेक्ट करून द्या, चालून द्या, चालत नाही.
हो का याची वायर, हे बघा.
माझे नाही, आमची आहे माझी.
खेळायच्या वस्तू नाहीत ह्या चुत्या.
मी नाही देणार कुणाला.
अरे 2,500चं घड्याळ आहे, तुम्हाला द्यायचं का?
हा.
दाखव इकडे.
हा मग मग लोकांसाठी तुम्ही अडीच अडीच हजाराची घड्याळ घेताय, मला घेतलं का कधी काय? हा अडीच अडीच हजाराची घड्याळ घेताय.
अडीच नाही, 5,500चं आहे.
हा 5,500चं आहे. मग लोकांसाठी कसं घे घे घेत येतं एवढं मागायचं आणि आम्हाला मला घेतलंय का? मला तर कधी सरप्राईज दिलं नाही.
माझं काय पण नाही घेतलं.
आ? मला तर कधी नाही घेतलं एवढं मागायचं. काय माहिती कितीचं आहे, जाऊ दे आता काय करायचं कितीचं का असा. लेडीज आणि जेंट्स पण घालू, जेंट्स पण घालू शकतात.
ए, हे
तुम्हाला पाहिजे असलं तर असं घड्याळ छान वाटतंय बरं का. पाहिजे असलं तर सांगा. पाहिजे असलं तर असलं घड्याळ तर सांगा. दाजी आहेतच ऑर्डर द्यायला. ऑर्डर करून तुम्हाला तुमच्या घरपोच डिलेवरी पण करताल दाजी. हा तुम्हाला जर पाहिजे असलं तर खूपच छान दिसतंय हा. छान आहे हो का, हे पण छान आहे घड्याळ. मी काय याची ॲडव्हर्टाईज करत नाही, पण हे बघा, हे बघा, हे पण छान आहे. हे का, हे बघा. किंमत किती आहे ते नाही मला माहिती बरं का. काही जण किंमतीच्या अ खरोखर सांगा हो, किंमत किती आहे त्याची?
4,500.
4,500 आहेत म्हणतात त्याची किंमत आहे ग. कंच्या कंपनीचं आहे?
7,000चं आहे, 4,500ला भेटलं.
7,000चं आहे, 4.5ला भेटले मी. 7,000चं आहे, 4,500ला भेटलं या. हाय का आता? आणि मला काय म्हणलं 1000 रुपयाचं घड्याळ. मी म्हणलं की काय ह्याच्यामध्ये गिफ्ट, तर मला काय म्हणलं की घड्याळ आहे, माझ्या मित्राचा बड्डे आहे, तर बड्डेसाठी त्याला गिफ्ट करायचे, गिफ्ट केले म्हणून गिफ्ट करायची त्याला. तर 3-4 दिवस झालं ह्याच्यामध्येच होतं, पण पोराने म्हणलं मला पाहिजे, मला पाहिजे घड्याळ, मला पाहिजे घड्याळ म्हणल्यावरती ते बरेच दिवस झालं म्हणते मला पाहिजे, मला पाहिजे.
चार्जिंगचं हे पाहिजे, चार्जिंग. कधी चालू होती?
पण त्याचे पप्पा <laughs> त्याचा पप्पा म्हणला की जरा मोठा झाला ना 1-2 वर्षांनी मग तुला चांगलं घड्याळ देईल.
आत्ता लाईट चालवायची.
पण आता त्याने घड्याळ बघितलं, त्या डोक्यातच बसलं की मला हे पाहिजेलच घड्याळ म्हणून. मग म्हणलं जाऊ दे आता काय त्याच्यापेक्षा काय महत्वाचं आहे का तेव्हा आहे का नाही. पहिले आपली घरची महत्वाची आहेत बाहेरच्यांपेक्षा, बरोबर का नाही? तर त्यामुळं आता त्याला दिलं ह्या, काय माहिती आता त्याला तर आवडलं या. आणि त्याचा पप्पा आता म्हणतोय तुला काय याचं घड्याळ कळत नाही काय नाही, असं चाललंय आता. चला आता एवढ्याच व्हिडिओ मी स्टॉप करते. चला पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.